झाडू कुठे ठेवावा? वास्तुशास्त्र सांगतं योग्य जागा. जय जय गुरुदेव दत्त. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Sopi Astha. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत सामान्य पण महत्त्वाच्या गोष्टीवर, झाडू कुठे ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार झाडू ठेवण्याची योग्य दिशा आणि जागा कोणती असावी हे समजून घेतलं तर आपल्या घरात नक्कीच सुख, शांती आणि समृद्धी वाढू शकते. योग्य दिशा कोणती? वास्तुशास्त्र सांगतं की झाडू नेहमी दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला ठेवावा, म्हणजेच साऊथ किंवा साऊथ वेस्टला झाडू ठेवणं शुभ मानलं जातं. ही दिशा स्थिरता, नियंत्रण आणि कुटुंबातील आर्थिक सुरक्षा यांच्याशी संबंधित असते. झाडू नेहमी झाकून ठेवावा. झाडू घरात कुठेही उघड्यावर न ठेवता झाकून किंवा कोपऱ्यात ठेवावा. झाडू नजरेस पडल्यास घरात नकारात्मक ऊर्जा वाढते असं मानलं जातं. देवघरापासून लांब ठेवा. झाडू कधीही देवघरात किंवा देवघराच्या जवळ ठेवू नका. झाडू आणि पवित्र जागा यांचं मिश्रण वर्ज्य मानलं जातं. मुख्य दाराजवळ झाडू ठेवू नये. मुख्य दाराजवळ झाडू ठेवणं टाळा. या जागेत लक्ष्मी देवी येते असं मानलं जातं आणि झाडूमुळे त्या परत फिरतात असं विश्वास आहे. झाडू उभा ठेवावा की आडवा? झाडू शक्यतो आडवा ठेवावा. जर उभा ठेवावाच लागला तर तो भिंतीला टेकलेला आणि घराच्या आतल्या भागात असावा. झाडू नेहमी स्वच्छ ठेवावा. ओलसर घाण झालेला झाडू अशांती आणि आर्थिक नुकसानाचे लक्षण मानला जातो. हे छोटेसे वास्तुशास्त्रीय उपाय आपल्या घरात खूप मोठा सकारात्मक बदल घडवू शकतात. झाडू ही जरी साधी गोष्ट वाटली तरी ती योग्य ठिकाणी ठेवली तर लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर राहते. अशाच माहितीपूर्ण आणि Sopi Astha समजून घेण्यासाठी सोपी आस्थाला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. जय जय गुरुदेव दत्त.